नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी रेसिपी घेऊन आली आहे. ही आहे उन्हाळ्यात पोटाला थंडक देणारी आणि जिभेची चव वाढवणारी रेसिपी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे दोन्ही छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भाजून ते थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. सोबतच आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आहे इथे 1 चमचा पुन्हा मी धने पावडर घातलेली आहे. सोबतच आपण ह्यामध्ये 1 चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ थोडंसं चढतं घालायचं आहे जेणेकरून मिरच्या खूप खमंग अशा लागतात. आता हे मिक्सरमध्ये छानपैकी फिरवून घ्यायचं आहे, मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, या अशा पद्धतीचं आता हे वाटून घेतलेलं आहे. जेवढ्या तुमच्या मिरच्या असतील त्यानुसार आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालायचं आहे. तर इथे मी 1 पाव मिरच्यासाठी 3 चमचे शेंगदाण्याचे कूट घातलेलं आहे. तर अशा ह्या भावनगरी मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही मिरच्या घ्या, काही हरकत नाही. आता आपण ह्यामधून कट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे एकाच बाजूने कट करायचे आहेत, दुसरी बाजू उघडली गेली पाहिजे नाही. हे पहा अशा, म्हणजे त्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. आता आपण जो तयार केलेला मसाला होता तो ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. छान असा मस्त भरून घ्यायचा आहे, भरपूर असा मसाला भरा मंडळी, जेणेकरून मिरची खूप छान अशी चविष्ट लागेल. एक एक करून सर्व मिरच्या आपण भरून घ्यायच्या आहेत. आता मंडळी, मी जसं की म्हटलं दह्यातली मिरची, तर इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे पहा मंडळी, जास्त आंबटही नाही घ्यायचं आणि जास्ती अळणीही नाही घ्यायचं. आता आपण हे फेटून घ्यायचं आहे मंडळी. छान असं ते सैलसर होईल, म्हणजे मिरच्या शिजण्यासाठी खूप व्यवस्थितरित्या होईल ते. तर हे फेटून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मिरच्या भिजवून घ्यायच्या आहेत. सो मंडळी, भांड्यात मिरच्या बसत नव्हत्या म्हणून मी इथे ताटात मिरच्या ओतून दही ओतून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आपण हे मिरच्या किमान अर्धा ते 1 तास, तुम्हाला वेळ असेल तर 1 तास किंवा 15 ते 20 मिनटं तरी त्या दह्यात तुम्ही त्या मुरू द्या. मुरून झाल्यानंतर इथे आपण त्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्याकरिता इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, काही कढीपत्त्याची पानं आणि दही आणि मिरच्या सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. फक्त इतकीच फोडणी द्यायची आहे आणि मिक्स करून मंद आचेवर ह्या मिरच्या ह्या ताकात मस्त अशा शिजू द्यायच्या आहे. मंडळी, खरंच सांगते, खूप अशा अप्रतिम लागतात. तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी हळद घालायला विसरली होती म्हणून मी इथं थोडीशी हळद वरून घातली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि ते शिजू द्यायचे आहे. अधूनमधून ढवळत राहायचं आहे जेणेकरून त्याचा मसाला जळणार नाही.
हे पहा मंडळी, पूर्णपणे दही ताक आटलेला आहे. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त अशी खमंग दह्यातली मिरची. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर ह्या उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारी आणि तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. Thank you.